वाहतुकीचे नियम पालन करण्याचे नियम केले पाहिजे. कारण मद्यपान करून गाडी चालवणे, हेल्मेटचा वापर करणे, तसेच गाडीचे वेग मर्यादित ठेवणे, डाव्या बाजूने गाडी चालवणे असे काही नियम आहेत. असे नियम पाळल्यावर कसल्याच प्रकारचे अपघात होणार नाही. मोठ्या देशात किंवा एखाद्या मोठ्या शहरात रस्ते अतिशय मोठे असतात, तिथे तर नियमाचा वापर केलाच पाहिजे. अरे, जर हे नियमच नसतील तर आपले जीव वाचला असता का? त्यामुळे या नियमाचे पालन करा. तसेच आजकाल खूप जण मोबाईल पाहता पाहता गाडी वाहने चालवतात. त्यामुळे गाडी चालवण्याच्या ऐवजी म्हणतात की वाहतुकीचे नियम पाळा, अपघात टाळा, वाहतुकीचे नियम पाळा, अपघात टाळा. जो चुकला नियमाला तो मुकला जीवनाला, जो चुकला नियमाला तो मुकला जीवनाला. आपली सुरक्षा हीच आपली परिवाराची सुरक्षा, आपली सुरक्षा हीच आपली परिवाराची सुरक्षा. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या विषयावर बोलणार आहे. वाहतुकीचे नियम हे अनावश्यक आहेत, कारण मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, दरवर्षी काही लाखो जणांचा जीव ॲम्ब्युलन्समध्ये जातो, कारण ते बरोबर वेळी दवाखान्यात पोहोचू शकत नाहीत, कारण की ते ट्रॅफिकमध्ये अडकतात. मोठमोठ्या शहरांमध्ये ट्रॅफिकमध्ये 2 ते 3-3 तास थांबावं लागतात. त्यामुळे म्हणजे विदेशातून आलेल्या लोकांचे विमान सुटतात, काही लोकांचे इंटरव्ह्यू सुटतात, तसेच पेपरच्या दिवशी काही विद्यार्थ्यांचा पेपरसुद्धा सुटतो. तसेच दुसरा मुद्दा म्हणजे हेल्मेट. हेल्मेट घालून चालवायला सांगतात गाडी. त्यामुळे हेल्मेट घातल्यामुळे लोकांचे केससुद्धा गळती होतात. त्याचबरोबर फ्लिपकार्ट, मीशो यांच्या डिलिव्हरी बॉयला फोनवर बोलावे लागते, पण जर त्यांना हेल्मेट काढून बोलावं लागते तर हेल्मेट काढून बोलण्यासाठी त्यांना भरपूर वेळ लागतो, त्यामुळे त्यांना डिलिव्हरी करण्यास उशीर होते. त्याचबरोबर स्पीड लिमिट हा सुद्धा एक मुद्दा आहे. समजा एका व्यक्तीला हार्ट अटॅक आलेला आहे तर त्या व्यक्तीचा जीव महत्त्वाचा का नियम? यावेळी ॲम्ब्युलन्सच्या ड्रायव्हरने सर्वात जास्त स्पीड वाढवून त्याला दवाखान्यात पोहोचवले पाहिजे. याचबरोबर आता त्या दिदीने सांगितले की 18 वर्षाच्या खालील मुलं त्यांना गाडी चालवत आहेत, ते गाडी चालवत आहेत, कारण जे अडल्ट म्हणजे प्रौढ जे मुलं असतात त्यांना नवीन गोष्टी शिकण्याचा हा उत्साह असतो आणि नवीन गोष्टी शिकण्यामध्ये गाडी चालवणे हा सुद्धा एक प्रकार आहे. त्यामुळे मला वाटते की वाहतुकीचे नियम हे अनावश्यक आहेत.
मॅडमला विचार ना एकदा, पूर्ण व्हिडिओ घ्यायचा आहे का म्हणून.
मित्रांनो, माझे नाव सेजल राजू कचरे. मी इयत्ता 9वी ड मध्ये शिकते. आज मी घेऊन आलेली आहे वाहतुकीचे नियम आवश्यक की अनावश्यक. मला असं वाटतं की वाहतुकीचे नियम हे खूप जास्त आवश्यक आहे, कारण रोज आपल्याला अशी बातमी येते की कोणाचा ना कोणाचा अपघात झालाय. त्यात कोणाचे वडील, कोणाची आई, कोणाचा बहीण तर कोणाचा भाऊ. असे लोक वाहतुकीचे बळी पडतात आणि ते मृत्युमुखी पडतात. तुम्हाला आता साधं उदाहरण सांगते पुण्याचं, तुम्हाला तर माहीतच असेल पोर्शे कारचं उदाहरण. तिथे एका मुलाने कार घेऊन दोन, एक मुलगी आणि एक मुलगा स्कूटीवर जाताना त्यांना धडकावले आणि त्यांचा तिथे मृत्यू झाला. आणि त्याने खूप जास्त असे नियम मोडले. सगळ्यात पहिला नियम, तो 17 वर्षाचाच होता आणि शासनाने असा नियम काढलेला आहे की 18 वर्षाच्या आत गाडी चालवू नये, 18 वर्षाच्या नंतर तुम्ही गाडी चालवू शकता. दुसरा नियम, तो मद्यपान करून गाडी चालवत होता, त्यामुळे त्याची त्या गाडीला धडक झाली. तिसरा नियम, त्याची गाडीची स्पीड ही 100च्या वर होती आणि त्यामुळे तिथे ते जे दोन मुलगा आणि मुलगी होते त्यांचा तिथेच मृत्यू झाला. आणि तुम्हाला आता असं वाटत असेल की त्या मुलाला कितीच मोठी सजा दिली असेल की, पण तसे नाही. त्या मुलाला फक्त आणि फक्त एक छोटासा निबंध लिहून पाठवून दिले. खरं तर सरकारने त्याच्यावर खूप मोठी अशी कारवाई करायला पाहिजे होती, पण सरकारने त्याच्यावर काही केले नाही. जर सरकारने काही केले नाही तर असेच सगळ्या गावातून असेच एक ना एक मुलगा निघेल आणि रोज आपल्याला मिनटा मिनटाला अशी बातमी येईल, याचा मृत्यू झाला, त्याचा मृत्यू झाला. मुंबई, पुणे, नागपूर अशा ठिकाणी मोठे मोठे सिग्नल असतात, मोठे मोठे ट्रॅफिक पोलीस असतात, परंतु आपल्या माणसामध्ये तसं काहीही नाही. एकही ट्रॅफिक पोलीस नाही आणि एकही सिग्नल नाही. सिग्नल जर आपण सिग्नलवर बघितले, लाल कलरचा सिग्नल असला तरीही लोक त्यांची त्यांची गाडी पळवतात आणि कोणीही त्यांच्यावर लक्ष देत नाही. ट्रॅफिक पोलीसला लोक आम्हीच देऊ, आम्हाला या तंट्यातून निघू द्या असं म्हणतात, परंतु ते अजिबातही बरोबर नाही. सरकारने ट्रॅफिक पोलिसांचे वेतन नक्कीच वाढायला पाहिजे, ज्यांनी ते चांगले काम करतील आणि कोणाचाही आमिष घेणार नाही. आणि नागपूर, पुणे अशा ठिकाणी मोठमोठे इंडिकेटर असतात. आज तुम्हाला वाटत असेल इंडिकेटर म्हणजे काय? इंडिकेटर म्हणजे जर आपली स्पीड ही 100च्या वरी असली तर ते इंडिकेटर ते कॅच करतात आणि आपल्या गाडीच्या नंबरच्या मदतीने आपल्याला असा मेसेज पाठवतात की तुम्ही खूप जास्त स्पीडने गाडी चालवत होता, त्यामुळे तुम्हाला ड्यू लागलेला आहे आणि आपोआपच आपल्या बँकेमधून पैसे कट होतात. त्यामुळे थोडेसे अपघात कमी होऊ शकतात. परंतु आता तुम्हालाही नियम नीट पाळावे लागतील खूप. आणि सरकारने असा नियम काढलेला आहे की तुम्ही हेल्मेट वापरायला पाहिजे, परंतु कोणीही हेल्मेट वापरत नाही. बाहेरच्यांचं जाऊ द्या, तुम्ही तुमच्या घरातलंच बघा, कोणाच्या इथं तरी हेल्मेट आहे का? फक्त आपल्या एवढ्यामधून एक दोन जणच आपल्याला असे भेटतील ज्यांचे वडील किंवा आई हेल्मेट वापरतात. हेल्मेट वापरायलाच पाहिजे. आणि कारचं सीट बेल्ट हा खूप जरुरी असतो, पण कोणीही ते लावत नाही. पुढे पोलीस थांबलेले दिसताना ते लगेच गाडी थांबवतात आणि लगेच सीट बेल्ट लावतात आणि मग पोलीस त्यांना सोडतात, परंतु लगेच गेल्यावर ते लगेच सीट बेल्ट काढून टाकतात. आणि तुम्हाला ते तर माहीतच असेल, जर सीट बेल्ट लावलेला असेल तरच ती एअरबॅग आपल्या पुढे येते जर आपला ॲक्सिडेंट झाला तर. परंतु कोणी ते सीट बेल्ट लावत नाही.
तुम्ही जर हे नियम पाळले तर कोणाच्या सोबत अशी होणार नाही. तुम्ही नक्कीच हे नियम पाळा आणि दुसऱ्यांनाही सांगा. कधीतरी तुमच्याही घरावर अशी वेळ येऊ शकते. त्यामुळे नक्कीच तुम्ही नियम पाळा आणि वाहतुकीचे नियम हे खूप जास्त आवश्यक आहे. धन्यवाद.
जो चुकला नियमाला तो मुकला, जो चुकला नियमाला तो मुकला जीवनाला, जो चुकला नियमाला तो मुकला जीवनाला. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव पायल मारुतराव रसाळ. मी इयत्ता 9वी ड मध्ये शिकते. आजच्या या आधुनिक जगात वाहतूक ही एक अत्यंत मोठी आणि भयानक समस्या आहे. या समस्येचे निवारण म्हणजे वाहतुकीचे नियम. शासनाने अनेक वाहतुकीचे नियम तयार केलेले आहेत, पण आपण हे वाहतुकीचे नियम पाळतो का? नाही. कारण आपण हे वाहतुकीचे नियम पाळत नाही. आपण हे वाहतुकीचे नियम पाळले पाहिजे. मद्यपान करून गाडी चालवणे, हेल्मेटचा वापर न करणे, अशा प्रकारे आपण वाहतुकीच्या नियमांचे उल्लंघन करून ते नियम आपण पाळत नाही. आपण प्रत्येक वाहतुकीचा एक ना एक नियम पाळलाच पाहिजे, कारण जर आपण वाहतुकीचे नियम पाळले नाही तर अपघाताचे प्रमाण वाढेल आणि फक्त आपलंच नाही तर आपल्यासोबत जवळपास एक दोन जणांचा तरी जीव जाऊच शकतो. आपण गाडी चालवण्याच्या पहिले वाहतुकीचे नियम काय काय आहेत ते याचा विचार केला पाहिजे. आपण गाडी चालवताना वाहतुकीचे नियम पाळले पाहिजे. आपण गाडी चालवायच्या अगोदरच आपल्या घर आणि अशा प्रकारे आपण असे काही वाहतुकीचे नियम आहेत, ते नियम आपण पाळलेच पाहिजे. तसेच आजकाल मोबाईलवर आपण बघतो रिस्पेक्ट नावाचा प्रकार. रिस्पेक्ट नावाचा प्रकार ऐकला की माणसाच्या मनात अशी एक वेगळी चुरळ येते. ती चुरळ आपल्याला रिस्पेक्टमध्ये काय काय करतात, लहान लहान मुले मोठमोठ्या असे गाड्या घेऊन वेगवेगळ्या प्रकारे स्टंट करतात. हे स्टंट पाहून आपल्या आजूबाजू हे स्टंट पाहून आपण देखील असे स्टंट करायला हट्ट करतो. आई वडिलांना गाडी मागतो. आपण हे स्टंट करून आपला जीव धोक्यात घालतो. अरे रिस्पेक्ट द्या सोडून, अरे तुम्ही रिस्पेक्ट द्या सोडून वाहतुकीचे नियम पाळा ना. नियम पाळणे ही एक आपल्यासाठी रिस्पेक्टच आहे ना. पाळा तुम्ही नियम, काही होत नाही. नियम पाळल्याने कधी कोणी मेलं नाही. नियम पाळल्याने सगळ्यांचा जीव वाचतो. त्यामुळे नियम पाळा. आताच कोणीतरी म्हणलं होतं की एखाद्या माणसाला हार्ट अटॅक आला तर आपण नियम पाळावा की वाहतुकीचा नियम पाळावा, तर गाडी वेगात चालवून त्याला दवाखान्यात पाठवा. जर आपण वाहतुकीचे नियम पाळले तर आपल्याला गाडीचा वेग वाढवायची गरजच नाही पडणार ना. त्यामुळे नियम पाळा. आता काही जण तर मोबाईल वापरत वापरत फोन चालवतात. मोबाईल वापरत वापरत फोन चालवल्याने काय होते? दुसऱ्यावर गाडी जाणारच ना.
मोबाईल वापरत वापरत गाडी चालवतो, त्यामुळे काय होते, गाडी चालवायला मोबाईलवर आपलं सगळं लक्ष मोबाईलवर असतं आणि ते लक्ष आपण मोबाईलमध्ये घातल्यामुळे पुढच्याच्या अंगावर गाडी गेली तरी कोणालाच फरक पडणार नाही. अरे त्यामुळेच मी म्हणते, गाडी चालवताना फोनचा वापर, गाडी चालवताना फोनचा वापर, डोक्यावर फोडते, डोक्यावर फोडते मरणाचे खापर, डोक्यावर फोडते मरणाचे खापर खापर. तसेच काही जण रॉंग साईडने चालतात, पुढची गाडी येत आहे आणि आपण रॉंग साईडने चालत आहोत तर अपघात होणारच ना. म्हणून म्हणते रॉंग साईड नका चालवू, रॉंग साईड नका चालवू, आपला जीव नका घालू, आपला जीव नका घालू. एवढे बोलून मी माझे दोन शब्द.
आज मी तुम्हाला वाहतूक नियम योग्य का अयोग्य ह्याच्यावर बोलणार आहे. मी आज तुम्हाला वाहतूक नियम अयोग्य ह्याच्यावर बोलणार आहे. पहिले मी भाषण चालू करायच्या आधी मी माझ्या एका प्रश्नाचे उत्तर. खरे का तुम्ही वाहतूक नियम पाळतात का? मला तर असे वाटते वाहतूक नियम पाळत नाही. ते वाहतूक नियम पाळत नाही. आजच्या आधुनिक काळात लोकांकडे वेळ नसतो. लोक 80-90च्या स्पीडने गाडी चालवतात. 80-90च्या स्पीडने गाडी चालवतात. 80-90च्या स्पीडने गाडी चालवतात. चालवतात चालवतात स्वतःचा जीव धोक्यात घालतात व आपल्या घरच्यांचा जीव, आपला जीव घालवतात तर घालवतात, तर आपल्यासोबत जे समोर चालणार त्यांचाही जीव घालवतात. आपल्या 80-90च्या स्पीडचा विचार न करता आपल्याला वेळची कमी आहे ह्याचा विचार करतात. आपल्याला ऑफिसला व कोणत्या इतर जागेवर जायला आपण म्हणतो हेल्मेट घातले पाहिजे, पण तुम्ही खरे का घालतात का हेल्मेट?
मला उगाच चोरायला लावले तुम्ही.
नाही. तुम्ही हेल्मेट घालण्याचं नावं म्हणतात की हेल्मेट घातल्यामुळे आमचे केस खराब होतात. केस खराब होतात तर केस खराब होतात तर होतात, पण सोबत आपला समोरचा जीव सुद्धा जातो. पण आपण म्हणतो हेल्मेट घालणं हे एक बोर आहे, आपल्याला कंटाळा येतो हेल्मेट घालायचं म्हणले की आपल्याला घाम येतो. पण तसेच नाही, केस घाम येतो तर येतो, पण आपण काय म्हणतो हेल्मेट घातलं तर आमचे केस विसकतात. केस विसकल्यापेक्षा जीव गेलेला, केस मोठे का जीव, जीव मोठा. आपण म्हणतो की आमचे केस विसकले तर आमची फॅशन जाईल. फॅशन गेल्यापेक्षा जीव जाणं हे बरे का का फॅशन? आपण म्हणतो आजच्या आधुनिक काळामध्ये आपण शहरामध्ये 70 ते 80% लोक नुसत्या ॲक्सिडेंटमुळे मरतात, ॲक्सिडेंट करतात. व आपण आत्ताच पुण्याची घटना ऐकली की एक अमीर व्यक्तीच्या मुलाने 17 वर्षी तुम्ही 300 पेजाचा निबंध लिहा आणि सुटका केली त्यांची.
बसू का मी?
आता आपला जीव का 300 पेजाचा निबंध असतो का? नाही. तरी आपण म्हणतो आम्ही ट्रॅफिक रूल फॉलो करतो, तरी तुम्ही ट्रॅफिक रूल फॉलो करतात का? नाही. तुम्ही म्हणतात आम्ही करतो, पण करत नाहीत. आपल्या अवतीभोवती कितीतरी लोक ड्रिंक अँड ड्राईव्ह करतात, फोनवर बोलत गाडी चालवतात, तरी आपण काय म्हणतो आम्हाला एका हाताने गाडी चालवता येते, आम्हाला गाडीचा बॅलन्स येतो, पण तसे नाही. पण तुम्ही
आम्ही तरी गाडी चालवू शकतो, पण ते विचार करत नाहीत. एखाद्या वेळेस समोरून कुत्रं, गाडी किंवा माणसं कोणी आलं, त्याचाही जीव जातो. कितीतरी वेळा गाडी समोर कुत्रे, माणसं हे येऊन प्राणी सुद्धा मरतात. पण आपण काय म्हणतो, आम्ही तर तसं काही करत नाहीत, आम्ही तर सगळे ट्रॅफिक रूल फॉलो करतो. करतात तुम्ही फॉलो? तुमच्या आजूबाजूचे लोक ट्रॅफिक रूल फॉलो करतात का? नाही. तरी तुम्ही म्हणतात की आम्ही ट्रॅफिक रूल फॉलो करतो. कसे इतके बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय
आज मी वाहतुकीचे नियम आवश्यक यावर काही बोलणार आहे, ते तुम्ही शांततेने ऐकून घ्यावी ही माझी नम्र विनंती. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या आयुष्यात वाहतुकीचे नियम हे अत्यंत आवश्यक असतात. काही लोक म्हणतात मला वाहतुकीच्या नियमामुळे नोकरीला जायला, इंटरव्ह्यूला जायला उशीर होतो. तर तुला इतकीच नोकरीची ह्याची गरज असेल तर तू आधीच निघशील ना, इतक्या उशीर कशाला करायचा? आणि काही लोक म्हणतात की ट्रॅफिकमुळे, वाहतुकीच्या नियमामुळे ॲम्ब्युलन्सला जाण्यासाठी उशीर होतो. असं नाही, कारण वाहतूक कशामुळे झाली? वाहतुकीचे नियम पालन नाही केले त्यामुळेच वाहतूक झाली ना. असं तर आपल्या जीवनात वाहतुकीचे नियम हे अत्यंत आवश्यक आहेत. नियम जाता जाता एवढंच म्हणेल, नियम पाळा वाहतुकीचे, अपघात टाळा आयुष्याचे. धन्यवाद.
वाहतुकीचे नियम हे आवश्यक आहेत. आता आपला भाऊ असा म्हणाला की वाहतुकीचे नियम हे अनावश्यक आहेत आणि तो असंही म्हणाला ॲम्ब्युलन्समध्ये काही रुग्ण मरतात, परंतु तसे नाही. ॲम्ब्युलन्सला ट्रॅफिक पोलीस हे फास्टमध्ये जाऊ देतात आणि त्या रुग्णाचा जीव वाचू शकतो. तर वाहतुकीचे नियम पाळलेच नाही तर आता जे अपघात होत आहेत ते त्याच चुकीने अपघात होते आणि खूप जण मृत्युमुखी पडते. पहिली गोष्ट तर आपल्या आई वडिलांना म्हटलंच नाही पाहिजे मला गाडी पाहिजे, मला कार पाहिजे. हे ढीटपणा दाखवायचा तर हे अभ्यासात दाखवा, हे घमंड दाखवायचा तर हे अभ्यासात दाखवा. त्यामुळे वाहतुकीचे नियम हे खूप आवश्यक आहे आणि तुम्ही हे नक्कीच पाळायला हवे. म्हणून म्हणतात, जो चुकला नियमाला तो मुकला जीवनाला, जो चुकला नियमाला तो मुकला जीवनाला. आपली सुरक्षा हीच आपली परिवाराची सुरक्षा, आपली सुरक्षा हीच आपली परिवाराची सुरक्षा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर श्री श्रीकांत सर, सांस्कृतिक विभाग प्रमुख वानखेडे मॅडम आणि विद्यार्थी मित्र, आज जी स्पर्धा होती वादविवाद, या स्पर्धेचा जो विषय होता वाहतुकीचे नियम आवश्यक की अनावश्यक, यामध्ये 6 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. 6 पैकी फक्त एकच मुलगा आहे जो अनावश्यक बाजूने बोलला आणि बाकीचे जे 5 विद्यार्थी आहेत ते आवश्यक बाजूने बोलले.
मित्रांनो, हा जो विषय आहे वाहतुकीचे नियम आवश्यक की अनावश्यक, मुळात प्रत्येक विषयाला नाण्याच्या दोन बाजू असतात. या विषयाला नाण्याच्या दोन बाजू नाहीतच. वाहतुकीचे नियम हे आवश्यकच आहेत. You must have to follow the rule. तुम्हाला रूल फॉलो करावं लागते. तो मस्ट आहे, have to आहे, करावंच लागेल. नाही जर केले, तुम्ही जर नियमाचं जर पालन नाही जर केले तर आपण पाहतो की कशा प्रकारची अवस्था सध्याच्या काळात होताना दिसत आहे. किती मोठ्या प्रमाणात अपघात होताना आपल्याला दिसत आहे. त्यामुळे वाहतुकीचे नियम काय आहेत की हे आवश्यकच आहे आणि आपणही सर्वांनी हे फॉलो करायला पाहिजे. तुम्ही पाळायलाच पाहिजे. तुमच्या हातामध्ये उद्याचं भवितव्य आहे. तर आपण या वाहतुकीच्या नियमाचं पालन करण्या वर्षापेक्षा जे लहान मुलं आहेत त्यांच्या हातामध्ये गाडी असते, त्यांचे त्या वेगावर काय नसतं, नियंत्रण नसतं. आता भाऊ सज्जन मुलगा आहे, त्याला वाटतं चला कधीतरी आपण एखाद्या दिवशी जर वेग जर वाढवला, अडचणीच्या वेळेस ती वेगळी गोष्ट आहे, तरी पण काय करायचं, आपल्या वेगावर आपलं नियंत्रण असलं पाहिजे. 18 वर्षाच्या आतील मुलांचं त्यांच्या मनावरच कंट्रोल नसतं, त्याच्यामुळं त्यांच्या हातामध्ये गाडी देणं हे योग्य नाही. म्हणून शासनाने जो नियम दिलेला आहे की 18 वर्षा पुढील जे मुलं आहेत त्यांनीच गाडी चालवणं हे आवश्यक आहे. आपणही आपल्या हातामध्ये गाडी घेऊ नका, चालवू नका आणि नियमाचं उल्लंघन तुम्ही करू नका. जर समजा तुम्ही गाडी चालवली आणि कोणाला जर धडक जर दिली तर त्याची शिक्षा कोणाला होते माहिती? कोणाला कोणाला होते? गाडी चालवणाऱ्याला नाही होत, तर आपल्या आई वडिलाला, तिच्या वडिलाला त्याची शिक्षा होते. कारण तुम्ही काय आहात तुम्ही. तर आपण या नियमाचे काय करावं, पालन करावं. त्याचबरोबर आपण आपल्या वडिलांना, आईला पण सांगावं की आपण काय करा, तुम्ही हेल्मेटचा वापर करा. बाहेर निघत असताना आपण त्यांना सांगितलं पाहिजे, नाही पप्पा तुम्ही हेल्मेट वापरा, वापरलं पाहिजे. त्याचबरोबर चारचाकी वाहन चालवत असताना, आता मी बऱ्याचदा चारचाकी वाहन चालवतो, त्यावेळेस माझ्या लक्षात येते की लोक जे आहेत अत्यंत बेशिस्तपणे गाडी चालवतात. विशेष करून जे टू व्हीलर आहेत ते तर अत्यंत बेशिस्तपणे गाडी चालवताना आपल्याला दिसतात. फोर व्हीलर वाल्याने सुद्धा काय करायला पाहिजे की सीट बेल्टचा वापर करायला पाहिजे. वाहतुकीचे नियम जर नाही जर पाळले तर आपल्याला शिक्षा आहे.
नाही, त्याच्यातून तुम्हाला क्षमा नाही. त्या वाहतुकीच्या नियमामध्ये आपण जर चुकलो, काही जर घडलं तर ती जी चूक आहे ती अक्षम्य आहे. त्याच्यामुळे आपला जीव जातो. त्याच्यामुळे त्याच्या चुकीला क्षमा नाही. त्याच्यामुळे ते फॉलो करणं, ते पाळणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्याच्यानंतर वाहन चालवत असताना आपले आई वडील मोबाईल जर वापरत असेल तर आपणही त्यांना सांगायचं की पप्पा तुम्ही थांबा, गाडी बाजूला लावा आणि बोला. एवढं काही आवश्यक नसतं की मोबाईलवर बोलावं. अर्ध्या घंट्यानं एक तासानं आपण बोललो तर काय फरक पडत नाही. एवढं काही अर्जंट नाही आपलं, एवढे काही महत्वाची व्यक्ती नाहीत आपण. तर गाडी आपण बाजूला लावायची. पण बऱ्याचदा लोक पाहतात की आपण गाडी चालवत असताना मोबाईल कानाला लावलेला असतो. काही लोक चालताना पण मोबाईल आणि मग त्याच्या ठोकर देतील, पडतील खबरावर. तर या गोष्टी पण आपण काय कराव्यात की या फॉलो करणं हे गरजेचं आहे. त्याचबरोबर गाडी चालवत असताना आपलं लक्ष असलं पाहिजे समोर, नजर हटी आणि दुर्घटना घटी. त्यामुळं वाहन चालवत असताना आपण नियमितपणे देखभाल करणं हे गरजेचं आहे. बऱ्याच जणांच्या ज्या टू व्हीलर आहेत त्या टू व्हीलरला पाठीमागचे इंडिकेटर नसतात. फोर व्हीलर ज्यावेळेस गाडी चालवतो सायं संध्याकाळच्या वेळेस त्याला जर पाठीमागे त्या गाडीला जर इंडिकेटर जर नसतील तर त्याला ते दिसत नाही. समोरून जर आणखी एखादी जर गाडी जर आली तर त्याला तो टू व्हीलर वाला दिसत नाही. म्हणून बऱ्याचदा मोठ्या प्रमाणामध्ये अपघात होतात. त्यामुळे आपणही पहा, घरी गेल्यानंतर आपल्या जी मोटरसायकल आहे त्या मोटरसायकलच्या पाठीमागे ते इंडिकेटर चालू आहेत का, ब्रेक दाबल्यानंतर ते लाल कलरचं दिसतो का, हे पाहणं आपल्याला गरजेचं आहे. तर या सगळ्या गोष्टीचं फॉलो करणं हे अत्यंत त्यांना तुम्हाला तर अधिकार नाहीच आहे, पण तुम्ही चालवतात, तर जे कोणी चालवत असेल ते गाडी शिस्तीमध्ये चालवणं, एका लेनमध्ये चालवणं हे गरजेचं आहे. या सगळ्या नियमाचं आपण फॉलो करावं आणि हे आवश्यकच आहे. अनावश्यक अशा प्रकारचे संस्कारही आपल्यामध्ये रुजू नये आणि तसा विचारही आपल्या मनामध्ये येऊ नये. कारण आपण त्या नियमाचं पालन न केल्यामुळे काय काय घडलं, ठीक आहे. आपल्या शाळेमधलं एक मोठं उदाहरण आहे. त्याचं ते कारणच आहे की ते त्यांनी त्या वाहतुकीच्या नियमाचं पालन केलं नाही, त्याच्यामुळं फार मोठा अशा प्रकारचा अपघात घडला. तर आपण या गोष्टीपासून आपण बोध घ्यावा, शिकावं आणि आपण आवश्यक वाहतुकीच्या नियमाचं पालन करावं. ठीक आहे. तर.